Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे दोन एप्रिल आणि पहाटेच्या वाजलेले आहेत पावणे चार. आणि तसं तर मी साडेतीनलाच उठते पहाटे, पण दहा पंधरा मिनटं ना ते स्वतःसाठी असतात. म्हणजे फेस वॉश करते, ब्रश करते आणि थोडंसं कोमट पाणी वगैरे पिलं, त्यानंतर किचन काउंटर पुसून घेतलं आणि यामध्येच दहा पंधरा मिनटं माझे गेले. तर आता इथे वाजलेले आहेत पावणे चार आणि जे काही पीठ वगैरे मळण्यासाठी जे काही साहित्य लागणार होतं चपात्या बनवण्यासाठी, तर ते सगळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत सगळे भांडे, म्हणजे पोळपाट, बेलणं आणि तसेच चपात्याचं पीठ मळण्यासाठी जे वाडगं आहे ते सुद्धा धुवून घेतलं. पण त्यानंतर ना बघते तर साहेब उठले होते आणि साहेब साहेबांनी सांगितलं होतं चहा बनव, आणि त्यामुळं ना मी अगोदर चहा बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करते. तरी ते ना आम्हाला पहाटे पहाटे काळा चहाच प्यावा लागतो, कारण की साहेबांना दुधाचा चहा जमत नाही. त्यामुळे इथे मी काळा चहा बनवला होता दोन कप, आणि आता कप स्टँडवरून दोन कप घेतले, ते पण स्वच्छ धुवून घेतले. आणि कोणतंही भांडं ना मी कधीही यूज करत असले ना तरी रात्री जरी भांडं धुवून घेतले असतील, घासून घेतले असतील, तरी पण पहाटे जेव्हा मी ते भांडे स्वयंपाकासाठी वगैरे यूज करते ना तेव्हा मी प्रत्येक भांडं जे आहे ते धुवूनच घेते, कारण की काहीतरी किडा मुंगी वगैरे काहीतरी फिरलेला असतो रात्रीच्या टायमाला, त्यामुळं ना प्रत्येक भांडं धुतल्याशिवाय मी वापरत नाही. तर आता इथे चहा आणि चहा घेत घेत पीठ मळून घेते आणि त्यासाठी इथे मी खाली बसले, कारण की उभं राहून पीठ मळायचं हे काही सोपं जात नाही, त्यामुळं ना बसून खाली मांडी घालून बसले आणि त्यानंतर मग पीठ मळायला घेतले.
आणि पीठ मळत मळतच बघितलं तर मुलांना ना मच्छर चावत होतं, कारण की ना बाल्कनीचा डोअर ओपन केला ना तर थंडगार हवा तर येतेच, पण त्याचसोबत ना बारीक बारीक मच्छर पण आतमध्ये येतं आणि त्यामुळं ना मच्छर मुलांना चावत होतं. म्हणून मी अगोदर म्हणजे पीठ मळून झाल्या झाल्या लगेच हे मच्छरची जी अगरबत्ती आहे ती अगोदर लावून घेते, कारण की नदी आहे बाजूला थोड्या अंतरावरती, त्यामुळेच इथे मच्छर आहे. बाकी आता घाण वगैरे काहीच नाही, पण नदी असल्यामुळे ना मच्छर चावतंच. तर आता इथे अगोदर एका कोपऱ्यामध्ये हे मच्छरची अगरबत्ती लावून घेते. आणि फॅन जरी कितीही चालू असला ना तरी आता मुलं अंगावरती पांघरून वगैरे घेत नाहीत, कारण गरमीचे दिवस चालू आहेत, त्यामुळं पांघरून वगैरे अजिबात घेत नाहीत, म्हणून ना त्यांना मच्छर वगैरे चावतं. आणि आता ह्या हिरव्या डब्यामध्ये ना मुलांचा थोडासा खाऊ होता, तर ते मी फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण की ना आजकाल गरमीचे दिवस आहेत आणि त्यामुळं ना खाण्यापिण्याच्या ना बहुतेक वस्तू खराब होतात गरमी असल्यामुळे. त्यामुळं ना जे काही खाण्यापिण्याच्या वस्तू म्हणजे इवन बिस्किटसुद्धा ना, बिस्किट जर उरले असतील तर ते सुद्धा मी एका डब्यामध्ये भरते आणि फ्रीजमध्ये ठेवते, कारण की ना फ्रीजमध्ये प्रत्येक वस्तू खाण्यापिण्याची ठेवली ना तर ती चांगली राहते आणि बिस्किटसुद्धा म्हणजे नरम होत नाहीत फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, आणि त्यामुळं मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर आता इथे ना चपात्या बनवण्यासाठी तेल घेतलं मी वेगळ्या वाटीमध्ये. आणि एवढे दिवस ना मी एक डब्बा बनवला होता तेल ठेवण्यासाठी, पण ते ना तेलाचं कुठलंही भांडं म्हणजे कॅटली असू दे किंवा ब-, कुठली बाटली असू द्या ऑइलची, तर त्याच्या ना बुडाखाली भरपूर चिकट चिकट होतं, तेलकट होतं. त्यामुळं ना मी जेवढं काही रोजचं चपात्याला पीठ म्हणजे ते तेल लावतं लागतं ना तेवढंच तेल मोजकंच काढून घेते आणि त्यानंतर वाटी लगेच घासून ठेवते. आणि डबा वगैरे ते ठेवायचं मी बंद केलं, कारण की ना त्याच्यामुळं खूप चिकट चिकट फ्लोअर पण व्हायचा आणि तो डबा पण खूप खूप चिकट चिकट व्हायचा, त्यामुळं डब्यामध्ये तेल ठेवणं बंद केलं. तर आता इथे ना पटापट चपात्या बनवून घेते. आणि आज ना भाजी वगैरे काही बनवायची नव्हती, कारण की रात्रीचं म्हणजे चिकनची ग्रेव्ही बनवली होती, तर साहेब बोलले की ठीक आहे काही बनवू नको, मी घेऊन जातो तीच. त्या त्यामुळं ना आता एक्स्ट्रा दुसरी काही भाजी बनवायची गरज नाही. तर साहेब पण ती चिकनची ग्रेव्ही घेऊन जातील आणि आम्ही पण तीच खाऊ.
तर आता इथे ना सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि चपात्या बनवून झाल्या झाल्या मी पटापट सगळा पसारा वगैरे उचलला आणि लगेच जे काही भांडे वगैरे घासायचे होते ते सगळे वॉश बेसिनमध्ये ठेवले. आणि आत्ताच नुकत्याच चपात्या झाल्या होत्या, त्यामुळं ना शेगडी जी आहे ती गरम होती, त्यामुळं मी याला काही लगेच घासायला वगैरे घेणार नाही. तर सुक्या डस्टरनेच असं जे काही पीठ वगैरे सांडलं होतं ते पुसून घेतलं आणि किचन काउंटरवरती पण जे काही पीठ वगैरे सांडलं होतं ते पुसून घेतलं. कारण की ना काचेची शेगडी आहे आणि गरम शेगडीवरती ना पाणी वगैरे पडलं किंवा थंड कपडा वगैरे पण आपण ठेवला ना तर ती काच फुटू शकते, तडकू शकते. त्यामुळं आता शेगडी जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत मी शेगडी वगैरे काही घासून घेणार नाही. तर आता इथे जे काही म्हणजे भांडे वगैरे पडले होते चपात्याचे, स्वयंपाकाचे बनवण्याचे, तर ते सगळे भांडे मी धुवून घेतले आणि किचन पुसून घेतलं. तर इथे बघा आता पाचला दहा कमी आहेत आणि साहेबांची पण तयारी झाली होती आणि त्यांचा डब्बा पण तयार होता. तर आता फक्त पाच मिनिटामध्ये त्यांना निघायचं होतं. तर त्यांना हे महत्त्वाचं काम आठवलं, म्हणजे आमचं नवी मुंबईचं जे लाईट बिल आहे ना ते भरा भरायचं होतं आणि ते साहेबांनी अगोदर भरून ठेवलं आणि त्यानंतर आता इथे निघालेत साहेब कामाला. आणि ही जी काही महत्त्वाची कामं वगैरे असतात ना तर ते त्यांनाच सगळं करावं लागतं, त्यामुळे त्यांच्या डोक्याला टेन्शन असतं. ते कधीही कुठलीही गोष्ट त्यांच्या लगेच ध्यानात येते आणि ते पटकन उरकून घेतात. तर आता इथे बघा पहाटेचं पूर्ण खाली ना पूर्ण सामसूम आहे.
हम्म. हम्म.
तर आता इथे मी आली आहे किचनच्या बाल्कनीमध्ये. तर इथे बघा मोगऱ्याची चार पाच फुलं लागली होती रोपांना आणि खूप सुगंध सुटला होता. मोगऱ्याच्या एका फुलाचा सुद्धा खूप जास्ती सुगंध येतो. तर इथे तर चार पाच फुलं आली होती आणि कळ्या पण उमललेल्या होत्या. तर आता भरपूर दिवसापासून ना ह्या रोपाला ना फुलं वगैरे नव्हती, पण आत्ता आत्ता रोजच्या दिवसाने फुलं येतात. रोज जरी तोडली तरी पण फुलं येतात. तर आता इथे बघा साहेब निघाले त्यांच्या ड्युटीवरती आणि त्यानंतर आता माझी ड्युटी सुरू होणार आहे. तर त्या अगोदर ना इथे हां मी थोडासा चहा पिते, कारण की सकाळी साहेबांसोबत पहाटे काळा चहा पिला होता, त्यामुळं ना मला काळा चहा कसं तरी जबरदस्तीनं प्यावा लागतो, कारण की वेळ नसतो दुधाचा चहा बनवण्यासाठी. तर आता साहेब त्यांच्या ड्युटीवरती गेल्याच्यानंतर मग आरामात दुधाचा चहा बनवून अगोदर दुधाचा चहा पिते आणि त्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर आता हे जे कप आहे ना ते आत्ताच धुवून ठेवले होते, त्यामुळं मी पुन्हा धुणार नाही ते. आणि आता इथे चहा पण एकदम खळखळून उकळला आहे छान असा, आणि याच्यामध्ये अद्रक पण टाकून घेतलं होतं, त्यामुळं ना टेस्ट छान येते. आणि इथे मी हॉलची लाईट ना मी चालू करत नाही, कारण की किचनच्या लाईटमुळं उजेड पडतो बराचसा, आणि लाईट चालू केली तर मुलांना जास्तीच गरम होईल आणि त्यांची झोप पण मोड होईल, त्यामुळे मी लाईट चालू केली नाही. तर हॉलमध्ये बसून ना चहा वगैरे पिला, त्यानंतर इथे मी बेडरूममध्ये आले आणि पटापट एक एक कामं उरकत होती. तर इथे आता बेड सेट करायचा होता. बेडवरती जो काही पसारा वगैरे होता तो काढला सगळा पसारा आणि सगळा पसारा जिथल्या तिथे जागेवरती ठेवला. त्यानंतर आता इथे बेडशीट जे आहे ते कालच चेंज केली होती मी, त्यामुळं आता बेडशीट चेंज करणार नाही, तर फक्त हे व्यवस्थित सेट करून घेते. आणि त्यानंतर मग म्हणजे हे बेडचं जे सेट करायचं काम असतं ना हे फक्त पाच मिनटाचंच असतं, पण हे काम जर आपलं राहिलं ना असू दे नंतर करता येईल असं जर म्हणून आपण ठेवलं ना बाकी, तर मग ते दिवसभर आपला बेड जो आहे तो घाण असाच पडलेला असतो आणि त्याच्यामुळेच ना भरपूर घरामध्ये घाण वाटतं. तर ना जे काही छोटे छोटे कामं आहेत जे होता होईल तेवढी पटापट करायची, आणि म्हणजे हेच काम अगोदर केलं पाहिजे तेच काम अगोदर केलं पाहिजे असं नाही काही. जे काम आपल्याला सोपं पडतं टायमामध्ये करायला तर ते काम अगोदर करून घ्यायचं. तर इथे आता साडेपाच वाजलेल्या होत्या आणि मी अनुष्काला पण उठवलं, कारण की आम्हाला मॉर्निंग वॉकला जायचं होतं आणि अनुष्काने सांगितलं होतं मला की लवकर उठव. आणि आमचं ब भरपूर दिवसापासून हे रुटीन चालू आहे वॉक करायचं पहाटेच्या टायमाला. तर आता इथे आम्ही निघालो आहोत खाली आणि स्टेअरकेसनेच उतरतो, कारण की लिफ्टचा वापर करणं हे शक्यतो आम्ही टाळतो आता. आणि इथे बघितलं ना तर दोन अजून बायका पण होत्या ज्या वॉक करत होत्या. आणि त्यानंतर मग आम्ही इथे डायरेक्टली गार्डनमध्ये आलो, कारण की ना अनुष्काला वॉक तर करायचंच होतं आणि वॉकिंगसोबत तिला ना ते लोंबकळायचं असतं ना तर ते सुद्धा व्यायाम करायचा होता, कारण की डॉक्टरांनी सांगितलं होतं तिला ते लोंबकळायचा व्यायाम करायचा म्हणून. आणि तिला ना ते प्रोटीनचं पावडर तर चालू केलेलंच आहे, पण सोबतच डॉक्टरांनी तिला वॉक पण करायला सांगितलं आहे आणि सोबतच ते लोंबकळायला पण सांगितलं आहे, कारण की तिला ना काहीतरी तीन सेंटीमीटर काहीतरी हाईट कमी पडते तिला आणि तिचं जे करिअर बनवायचं आहे तिला त्यासाठी ते तीन सेंटीमीटर हाईट वाढवायची आहे. त्यामुळं तिचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे साडेआठला नऊला उठणारी अनुष्का आता पहाटे साडेपाचला उठते आणि तिची जिद्द आहे, तिला जे काही भविष्यामध्ये जॉब करायचा आहे त्या जॉबची तयारी तिची चालू आहे. आणि तिच्यासोबतच ना माझं पण वॉकिंग होतं आहे आणि थोडंफार ना चालल्यामुळं ना म्हणजे थोडंसं वजन पण हळूहळू कमी पण होऊ शकतं आणि थोडंसं ॲक्टिव्ह राहतं, म्हणजे शरीर हालचाल होते शरीराची, त्यामुळं ना माझा पण थोडासा फायदा होतो आणि सोबतच अनुष्काचा पण फायदा होतो. तिची पण हाईट लवकरच वाढली तर बरं आहे आता. तर आता ती ना तिचे चार राऊंड झाले होते ते लोंबकाळून आणि त्यानंतर ती थकली होती आणि बसली होती. तर इथे माझे पण दहा राऊंड झाले होते चालून चालून. तर आता आम्ही लगेच निघतोय घरी, कारण की रोजच्या दिवसांना ना म्हणजे जेवढं होतं तेवढं करायचं आणि जास्ती पण एकदम एकाच दिवशी केलं पाहिजे व्यायाम किंवा काही चालणं वगैरे, तर ते तसं नसतं, जेवढं होतं तेवढं करायचं रोजच्या दिवसाने. तर आता इथे वाजलेले आहेत सहा आणि आता वैभवला शाळेत जाण्याची तयारी करायची होती. तर आता वैभव उठला होता आणि तो बाथरूममध्ये गेला होता, तोपर्यंत इथे मी आंघोळीला जाते आणि आंघोळ माझी होईल का. आणि आता ना आजकालच्या दिवसामध्ये ना पाणी वगैरे गरम करायची काही गरज पडत नाही, कारण ना शॉवरला पण गरम गरम पाणी येतं आणि गरमीचे तर दिवस फुल चालू आहेत, त्यामुळं ना पाणी वगैरे गरम केलं नाही मी. तर आता इथे आंघोळ वगैरे झाली आणि फ्रेश झाल्याच्यानंतर इथे मी ना किचन गार्डनमध्ये आले आणि हे जे काही चार पाच फुलं लागली होती ना मोगऱ्याची, ती फुलं मी तोडून घेते. आणि बाबासाहेबांच्या फोटोला ना मी रोज फक्त अगरबत्ती लावूनच वंदन करते, पण आज ना हे फुलं पण होती त्यामुळं थोडंसं चांगलं वाटलं. आणि आमच्या इथे ना हे एरिया जो आहे तो थोडासा खेडेगावसारखा आहे, त्यामुळं ना इथे हार फूल वगैरे आणायचं असेल तर स्टेशनला जावं लागतं, त्यामुळं मला लवकर काही हार फूल वगैरे भेटत नाही. आणि आता हे किचन गार्डनमध्ये मला ही फुलं भेटली एवढी, तर हे फुलं बास आहेत वंदन करायला. आणि ना इथे म्हणजे असं नाही की हार फूल घालायचं आणि त्याच्यानेच वंदन करायचं. बाबासाहेबांना ना डोक्यावर घेण्यापेक्षा त्यांना डोक्यात घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि अगोदर त्यांच्या विचारांचं अनुसरण करावं, त्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवला आहे त्या मार्गावरती चालावं आणि हेच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची पूजा होईल. आणि ते तर मी रोज करते, बाबासाहेबांनी जे मार्ग दाखवले आहेत अंधश्रद्धा वगैरे अजिबात करत नाही आणि जे मार्ग दाखवला आहे सत्याचा त्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न करते.
पण त्याचसोबत ना एक मनामध्ये खूप उपकार आहेत बाबासाहेबांचे. म्हणजे त्यांनी आपल्याला जनावराचं जिने जगत होतो आपण, तर त्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगायला शिकवलं. तर हे फार लाख मोलाचे उपकार आहेत आपल्यावरती त्यांचे. तर त्यांना वंदन केल्याशिवाय ना दिवसाची सुरुवात करणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळं ना मी म्हणजे हारफुल जरी नसलं ना तरी माना मनाने आपण त्यांना वंदन केलं पाहिजे आणि त्यांनी जो सत्याचा मार्ग आपल्याला दाखवला आहे त्या सत्याच्या मार्गावरती चाललं पाहिजे आणि हेच खरं त्यांना म्हणजे आदरांजली ठरेल. तर आता इथे मी फुलं वगैरे ठेवली आणि अगरबत्ती लावली आणि त्यांना त्रिवार अभिवादन केलं आणि आता इथून माझ्या दिवसाची चांगली सुरुवात होईल. आणि मी माझ्या मुलांना त्रिसरण पंचशील, भीमस्तुती वगैरे अशा ना भरपूर वंदना शिकवलेल्या आहेत आणि त्यांना भरपूर वंदना पाठांतर पण झालेल्या आहेत. आणि जो मी मार्ग म्हणजे स्वतः हे करते ना त्याच मार्गावरती माझ्या मुलांना पण म्हणजे चालण्याचं शिकवते. कारण की मुलांना पण माझ्या शिकवते की म्हणजे कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा वगैरे पाळणं हे चुकीचं आहे आणि स्वतःवरती विश्वास ठेवायचा. आपण जे करणार तेच फक्त यशस्वी होतं, बाकी आपण प्रयत्न केला तर यशस्वी होत असतो. बाकी जर आपण नशिबाच्या आधारे वगैरे बसलो तर जीवनामध्ये कधीच यशस्वी वगैरे होणार नाही. ह्या अशा गोष्टींना मी माझ्या मुलांना शिकवत असते. तर आता इथे वंदन वगैरे करून झालं, त्यानंतर ना माझी सगळी कामं जर झाली होती, म्हणजे चपात्या भाजी वगैरे बनवून झाली होती आणि बाकीची पण क्लिनिंगची वगैरे कामं झाली होती. तर आता ना फक्त लादी पुसायचं काम बाकी होतं. तर लादी पुसायचं काम करण्या अगोदर ना मी हे फ्रीजची डीप क्लिनिंग करून घेते, कारण की ना भरपूर दिवसापासून मी विचार करते की डीप क्लिनिंग आज करायची उद्या करायची, पण ना ते होता होईल तेवढं ते दुसरेच काहीतरी कामं येतात आणि त्यामुळं ना हे डीप क्लिनिंग करायचं काम राहूनच गेलं होतं. तर आता इथे फायनली मी म्हणजे लादी पुसायच्या अगोदर माझ्या लगेच ध्यानात आलं की आज फ्रीजची डीप क्लिनिंग करून घेऊया, कारण फ्रीजची डीप क्लिनिंग करायची म्हणली ना तर लादी पण पूर्ण खराब होते, त्यामुळं लादी पुसायच्या अगोदरच हे डीप क्लिनिंग केली तर बरं आहे. कारण की आपलं काम जे आहे ते डबल डबल करण्यापेक्षा ना एकाच वेळेमध्ये आपलं सगळं काम होतं. म्हणजे लादी तर आता मला पुसायचीच आहे, पण सोबतच जर फ्री फ्रीज डीप क्लिनिंग केलं ना तर एकाच टायमाला लादी पुसायचं काम होईल, नाहीतर मग नंतरनं जर डीप क्लिनिंग करायची म्हणली तर मग पुन्हा डबल वेळा लादी पुसावी लागेल. तर आता इथे फ्रीजमधले जे काही स्टँड वगैरे होते काचेचे ते सगळे काढून टाकले आणि त्यानंतर हे स्प्रे बॉटलमध्ये जे विम जेलचं पाणी होतं ना तर ते पाणी स्प्रे करून करून मी स्पंजनी हे पुसत होते. तर अगोदर ना मी प्लग वगैरे काढले फ्रीजचं आणि हे आपण ध्यानात घेऊनच केलं पाहिजे, फक्त बटन बंद केलं तर झालं असं नाही, तर बटन जरी बंद केलं तरीसुद्धा करंट असतो फ्रीजमध्ये, त्यामुळं ना प्लग अगोदर बाहेर काढून ठेवायचा आणि त्याच्यानंतरच याची क्लिनिंग चालू करायची.
तर आता हे जे फ्रीज आहे ना याला मी कात्यानी वगैरे घासणार नाही किंवा डस्टरनी वगैरे पण घासलं तरी ते निघणार नाही, त्यामुळे ना इथे स्पंज घेतला आहे मी. आणि स्पंजनी ना स्क्रॅचेस वगैरे पण पडणार नाहीत आणि जी काही म्हणजे काळपटपणा वगैरे आहे कुठं कुठं कॉर्नरमध्ये वगैरे तर ते सगळं व्यवस्थित निघून जाईल आणि स्क्रॅचेससुद्धा पडणार नाहीत याच्यावरती. आणि ना माझ्या फ्रीजला ना जवळजवळ बारा तेरा वर्ष पूर्ण झालीत, पण अजूनसुद्धा माझं फ्रीज चांगलं चालतं आहे. त्यामुळं ना मी याला म्हणजे चेंज वगैरे करत नाही. नवीन फ्रीज घ्यायला गेलो होतो आम्ही, पण नंतर माझ्या मनात मध्ये विचार आला की इलेक्ट्रॉनिक्सच्या ना भरपूर अशा वस्तू लवकर खराब होत असतात, पण ही वस्तू आपल्याला एकदम चांगली भेटली आहे. त्यामुळं ना थोडीशी जुनट दिसते म्हणून लगेच याला चेंज करायचं आणि नवीन फ्रीज घ्यायचा हे चुकीचं आहे. त्यामुळं ना मग मी नवीन फ्रीज घेण्याचा निर्णय म्हणजे बदलला आणि हेच फ्रीज होतं, याचा गॅस वगैरे संपला होता, तर याला गॅस वगैरे भरून घेतला. आणि याचं जे दरवाजाचं रबर होतं ना तर ते सुद्धा थोडंसं खराब झालं होतं, तर ते रबर दुसरं टाकून घेतलं, नवीन बसवून घेतलं रबर. आणि आता हे फ्रीज जे आहे ते पुन्हा आता इथून पुढे नाही नाही म्हणता एक दीड वर्ष तर हा फ्रीज व्यवस्थित चालेल असं सांगितलं आहे त्या दादांनी. त्यामुळं अजून एक दीड वर्ष तर मी नवीन फ्रीज घेणार नाही, जे फ्रीज आहे त्याच्यावरतीच चालवायचं. आणि आपल्याकडे जी वस्तू असते ना ती वस्तू एकदम असं याच्यासारखे लगेच चेंज करायची नसते, तर आपली वस्तू एखादी चांगली असते तर त्या चांगल्या वस्तूला ना जपून ठेवणं हे सुद्धा आपलं एक काम असतं. आणि हा फ्रीज ना मी एकटीने हाताळलेला आहे आणि मुलांनीसुद्धा माझ्या म्हणजे त्यांनासुद्धा मी शिस्त शिकवली होती की फ्रीजला आपटायचं नाही जोरात, दरवाजा वगैरे व्यवस्थित लावायचा आणि आदळआपट वगैरे करायची नाही, त्याच्यामध्ये जास्ती सामान वगैरे भरपूर वजनदार सामान वगैरे ठेवायचं नाही. तर अशा काही गोष्टी सांगितल्या होत्या. तर मुलांनीसुद्धा माझ्या म्हणजे फ्रीजला एकदम व्यवस्थित सांभाळलं, त्यामुळंच आमचं फ्रीज बरोबर तेरा वर्ष आज झालीत फ्रीजला आणि तरीसुद्धा फ्रीज जे आहे ते एकदम छान आहे, व्यवस्थित आहे. तर आता इथे जे हे स्टँड होते ना हे सगळे हे पण स्पंजनेच घासून घेते मी. आणि काचेचं स्टँड आहे त्यामुळे ना याला काथ्याने वगैरे घासलं तर ह्याच्यावरती स्क्रॅचेस वगैरे पडतील. आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या किंवा अशा काही नाजूक वस्तू ज्या असतात ना त्याला आपण काथ्याने वगैरे कधी घासायचं नाही, तर असं स्पंजनेच घासलेलं बरं किंवा नायलॉन स्क्रबर वगैरे असतो ना त्याच्याने घासलेलं बरं, त्याच्याने ना म्हणजे स्क्रॅचेस वगैरे पडत नाहीत आणि जी आपली वस्तू आहे ती सुद्धा एकदम व्यवस्थित होते, व्यवस्थित क्लीन होते.
आणि आता हे जेवढे काही स्टँड होते ना सगळे घासून धुवून सुकवले आणि त्यानंतर फ्रीजला लावून घेतले. आणि हे जे अं अंड ठेवण्याचा हे जे ट्रे होता ना तर त्याला ना स्पंजने निघालं नाही ते व्यवस्थित, थोडं थोडं काळेपणा होता, त्यामुळे ना याला ह्या टूथब्रशनी सगळे घासून काढते कॉर्नर कॉर्नर. आणि कुठेतरी काळेपणा वगैरे दिसला ना तर ते असं वाटतं की स्वच्छ नाही झालं पूर्णपणे. तर त्यामुळे ना जिथं एकदम छोटे छोटे कॉर्नर वगैरे असतील तिथं ना टूथब्रशने क्लिनिंग करायची, एकदम व्यवस्थित क्लिनिंग होते. तर आता इथे माझं पूर्ण फ्रीज जे आहे ते एकदम क्लीन झालेलं आहे आतमधल्या साईडनी. तर आता इथं ना टॉपचा जो भाग होता तो सुद्धा मी कपड्याने पुसून घेतला. आणि त्यानंतर ना हा दरवाजा जो होता ना तर दरवाजावरती ना थोडेसे काळपट काळपट डाग पडले होते, हँडल वगैरे पण थोडंसं काळपट वगैरे झालं होतं. तर त्याला ना मी म्हणजे स्कॉचनेच घासते पण एकदम हलक्या हलक्या हाताने, आणि जुना स्कॉच आहे, नवीन स्कॉच नाही. तर इथे ना थोडे थोडे काळपट डाग होते फ्रीजला, कारण की जुनं झालं आहे ना ते, त्यामुळं त्याला थोडंफार डाग असणारच कुठे ना कुठेतरी. तर इथे ना स्कॉचनी एकदम हलक्या हलक्या हाताने मी याला स्क्रब करून घेतलं आणि त्यानंतर डस्टर पिळून पिळून स्वच्छ पाण्यामध्ये त्याच्याने हा दरवाजा पण एकदम व्यवस्थित पुसून घेतला आणि एकदम चकाचक नवीन फ्रीज झालं माझं. <laughs> म्हणजे तेरा वर्ष जुनं असल्यामुळं थोडं थोडं कुठंतरी वाटणार काळे डाग वगैरे, पण झालं तरी पण स्वच्छ एकदम क्लीन आहे एकदम. तर अशा प्रकारची क्लिनिंग ना रोजच्या कामामध्ये जर आपण उरकून घेतली तर आपल्याला एक्स्ट्रा मेहनत करावी लागत नाही आणि थोड्याशा कमी मेहनतीमध्ये आपलं अशा प्रकारची कामं होतात. त्यामुळं ना रोजच्या कामामध्ये अशा प्रकारची एखादी क्लिनिंग करणं हे खूप गरजेचं आहे. तर फ्रेंड्स आता इथे माझं म्हणजे सगळी कामं झालेली आहेत. आता इथे लादी पुसून घ्यायचं काम फक्त बाकी आहे माझं, तर आता ते मी करेन नंतर. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ जो आहे तो खूप लांब झालेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.